आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. आत्करगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी साधना पडवळ यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील आतकरगाव ग्रामपंचायतीवर एकता परिवर्तन आघाडीकडे एक हाती सत्ता आहे. तर थेट सरपंच शर्मिला भोईर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून काही सदस्यांना उपसरपंच पदावर काम करण्याची संधी देण्याची प्रथा ठेवली असतानाच रोहिणी देशमुख यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर पुढील कालावधीसाठी साधना संतोष पडवळ यांची 13 जून रोजी बिनविरोध निवड करण्यात आल्यानं सर्व स्तरातून नवनिर्वाचित उपसरपंच साधना संतोष पडवळ यांचं अभिनंदन होत आहे. यावेळी सरपंच शर्मिला भोईर, तत्कालीन उपसरपंच रोहिणी देशमुख, सदस्य गणेश पाटील, गीता देशमुख, कविता चोणकर, विजय वाघमारे, दत्तात्रय वाघमारे तसेच माजी राष्ट्रवादी जिल्हा परिषद सभापती नरेश पाटील, संदीप पाटील, शिवाजी पाटील, समीर देशमुख, धनेश देवकर, नितीन मोरे, संतोष पडवळ, संदीप चानेकर, विजय वाघमारे, धनेश पाटील, भरत झुंजरराव, अनिल देशमुख, मनोहर शिंदे, धर्मा लाड, शांताराम लाड, गजानन पाटील, सुभाष पाटील, विकास मते, राम पडवळ, गोपाळ पडवळ, दत्ता पडवळ, दीपक पडवळ, प्रसाद शिंदे, निलेश पडवळ, शंकर वंजारे, रोहन शिंदे, अजय पडवळ, नंदू देवळेकर, पी. के. पडवळ, गुलाब पडवळ, वनिता पडवळ, शैला पडवळ, संजना पडवळ, मोनिका पडवळ, संगीता पडवळ, वृषाली नलावडे, प्रमिला लाड आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. तर या निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी गणेश सूर्यवंशी व सरपंच शर्मिला भोईर यांनी काम पाहिले. खालापूर तालुक्याचं शेवटचे टोक असलेली आत्करगाव ग्रामपंचायत नेहमीच राजकीय उलथापलथीनं खालापूर तालुक्यात चर्चेचा विषय बनत असताना 2 वर्षापूर्वी पार पडलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत ग्रामपंचायतीवर एकता परिवर्तन आघाडीनं बहुमत मिळवत थेट सरपंचपदी शर्मिला भोईर विराजमान झाल्या होत्या. त्यांच्याच पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून उपसरपंच पद सांभाळण्याची प्रथा ठेवल्यानं रोहिणी देशमुख यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर त्यांनी स्वइच्छेनं राजीनामा दिला. त्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी 13 जून रोजी उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली असता साधना संतोष पडवळ यांचा एकमेव अर्ज आल्यानं साधना पडवळ यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाली असल्याचे ग्रामसेवक गणेश सूर्यवंशी यांनी जाहीर केल्यानं फटाक्यांची आतषबाजी करत नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
आतकरगावच्या उपसरपंचपदी आज सौ साधना संतोष पडवळ यांची ठरल्याप्रमाणे बिनविरोध निवड झालेली आहे. ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव ही खालापूर तालुक्यातील एक प्रतिष्ठित ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीचा पारदर्शक कारभाराला गतिमान करण्यासाठी आज सर्वानुमते साधना संतोष पडवळ यांची निवड झाली आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ग्रुप ग्रामपंचायत आतकरगाव ही ग्रामपंचायतीची निवडणूक आम्ही मागील 2 वर्षापूर्वी एकता परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ग्रुप ग्रामपंचायत आतकरगावचे माजी उपसरपंच संदीप तातुराम पाटील, श्री शिवाजी भाई पाटील, माजी उपसरपंच राम पडवळ, माजी उपसरपंच मनोहर शिंदे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढलो आणि ती बहुमताने निवडून आलेली आहे. याही पुढे असंच ग्रुप ग्रामपंचायत आतकरगावतर्फे पारदर्शक आणि गतिमान कार्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बस.